राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सुद्धा पालकमंत्री पद वाटपावरून धुसफूस असल्याचं पाहायला मिळतंय. दूरच्या जिल्ह्याची जबाबदारी दिल्यानं मंत्र्यांमध्ये नाराजी आहे. अजित पवारांवर राष्ट्रवादीच्या मंत्र्यांची नाराजी असल्याचं समोर आलंय. अजितदादांनी पुरेसे प्रयत्न केले नसल्याची भावना या सगळ्या मंत्र्यांमध्ये आणि नवनिर्वाचित पालकमंत्र्यांमध्ये आहे. बघूयात त्याबद्दलचा एक Special Report. 34 पालकमंत्र्यांपैकी 15 जणांना स्वजिल्हे. स्वतःचा जिल्हा न मिळाल्यानं राष्ट्रवादीचे मंत्री हिरमुसले. पालकमंत्री पदावरून अजितदादांचे मंत्री रुसले. ज्या जिल्ह्यातील मतदारसंघातून निवडून आलो त्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळावं अशी जवळपास प्रत्येक मंत्र्याची इच्छा असते. दरवेळी होतही तसंच, पण यावेळी थोडं वेगळंच झालंय बरं का. सरकारने जाहीर केलेल्या 33 पालकमंत्र्यांपैकी तब्बल 18 मंत्र्यांना आपला जिल्हा सोडून वेगळ्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळालंय. त्यामुळे पालकमंत्रीपद मिळूनही अनेक मंत्री नाराज असल्याचं चित्र आहे. भाजपच्या 20 मंत्र्यांपैकी 7 मंत्र्यांना स्वजिल्हा मिळालाय. शिवसेनेच्या 12 पैकी 7 मंत्र्यांना त्यांच्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळालं. राष्ट्रवादीच्या 10 पैकी अवघ्या एका मंत्र्याला, तोही अजित पवारांना, त्यांच्या पुणे जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळालंय. हे कमी की काय, ज्या जिल्ह्याशी फारसा संबंध नाही अशा जिल्ह्यांचं पालकमंत्रीपद काही मंत्र्यांना मिळालंय. त्या जिल्ह्यांचा अभ्यास नसताना विकास निधीचं वाटप ते मंत्री कसे करणार असा सवालही या निमित्तानं विचारला जातोय. राष्ट्रवादीच्या मंत्र्यांचा विचार केला तर त्यांना मिळालेले जिल्हे आणि त्यांच्या घरापासूनचं अंतर हे फारच जास्त असल्याचं दिसतंय. कोल्हापूरच्या हसन मुश्रीफांना 625 किलोमीटर लांब वाशिमची जबाबदारी देण्यात आली आहे. नाशिकच्या माणिकराव कोकाटेंना 195 किलोमीटरच्या नंदुरबारचं पालकत्व देण्यात आलंय. साताऱ्याचे मकरंद पाटील यांना 440 किलोमीटर दूर बुलढाण्याचं पालकमंत्रीपद देण्यात आलंय. नाशिकच्या नरहरी झिरवाळ यांना 445 किलोमीटर दूर हिंगोलीची जबाबदारी देण्यात आली आहे. लातूरच्या बाबासाहेब पाटलांना 636 किलोमीटरचा गोंदिया जिल्ह्याची पालकमंत्रीपदाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. लांबच्या जिल्ह्यांचं पालकमंत्रीपद देताना काय निकष लावला हे समजावून घेणार असल्याचं हसन मुश्रीफ म्हणाले.
ठीक आहे, आता काय क्रायटेरिया त्यांनी लावलेला होता तिघा नेत्यांनी मला काय माहिती नाही. आता जबाबदारी दिलेली आहे, आता आपण त्याला ती जबाबदारी स्वीकारली पाहिजे.
पण हे काम कसं करू शकणार? खरंच न्याय देऊ शकाल का वाशिम जिल्ह्याला? कारण तुम्ही कोल्हापूर, mumbai त काम करणार.
नाही, ठीक आहे, ते लांब आहे वगैरे. ज्या माझ्या भावना आहेत, मी आमचे नेते अजितदादा पवारांच्याकडं आणि कार्यकारी अध्यक्ष प्रफुल्लभाई पटेल यांच्याकडे व्यक्त केलेले आहेत.
राष्ट्रवादीच्या फक्त एकाच मंत्र्याला त्याचा जिल्हा मिळालाय. आदिती तटकरेंना त्यांचा जिल्हा मिळाला, पण त्याला स्थगिती मिळाली आहे. आता नाराज पालकमंत्र्यांची अजितदादा कशी समजूत काढणार, त्यासाठी कोणता फॉर्म्युला आहे, याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. कृष्णात पाटील, Zee 24 तास, mumbai.